अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज देखील फेस टू फेस व्हिडिओ नसणार आहे. आज संडे आहे व घरामध्ये धावपळ असल्यामुळे तुम्हाला मी व्हिडिओ तर टाकलाच पाहिजे, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचलीच पाहिजे, यासाठी आज हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमा आलेली आहे 10 तारखेला, म्हणजे 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. भरपूर जणांच्या 21 दिवसाच्या सेवा सुरूच असतील, ज्यांच्या सुरू नाही आहेत ते उद्यापासून म्हणजे 30 तारखेपासून 10 तारखेपर्यंत असे 11 दिवसाची प्रभावी अशी सेवा करतील. सेवा कोणकोणत्या करायच्या, कशा करायच्या या संबंधीचे व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती अपलोड झालेलेच आहेत. तरी देखील नसतील पाहिले तर आवर्जून आपल्या चॅनेलवर जा, व्हिजिट करा आणि ते व्हिडिओ पाहायचे आहेत. आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा तर आलेली आहे. बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुप्रती आपल्याला व्यक्त होण्याचा किंवा गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेला आपल्याला गुरुपद देखील द्यायचं आहे. ज्यांनी ज्यांनी गुरुपद दिलेलं नाही किंवा गुरुपद कसं द्यायचं या संबंधीचा देखील व्हिडिओ लवकरच येईल. पण गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकाच्या घरात महाराजांचा फोटो मूर्ती आहेच, पण ज्यांच्या घरात नाहीये त्यांना देखील सेवा करण्याची खूप उत्सुकता असते, पण काही कारणास्तव ते सेवा करू शकत नाहीत. त्यांच्यासाठी देखील आजचा व्हिडिओ आहे बरं का. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथेच मिळतील. बघा, गुरुपौर्णिमा निमित्त तुम्हा सगळ्यांना म्हणजे ज्यांच्या घरी महाराजांचा फोटो मूर्ती नाहीये त्यांना फोटो मूर्ती आणायची आहे आणि जोपर्यंत आणत नाहीये तोपर्यंत मी सेवा कशी करू असे देखील भरपूर जणांना प्रश्न पडतात. कारण एक दोन वेळेस मी तुम्हाला सांगितलं की महाराजांची सेवा करायचं म्हटलं तर तुमच्या घरामध्ये फोटो मूर्ती असणं आवश्यकच आहे. पण बघा, कधी कधी असं होतं की आपल्या घरामध्ये महाराजांची आपण सेवा करतो, महाराजांना आपण खूप मानत असतो, महाराजांप्रती आपल्या मनामध्ये दृढ विश्वास आहे, त्याच पद्धतीने महाराजांविषयी आपल्या मनामध्ये खूप प्रेम भरलेलं आहे, पण आपल्याला सेवा करायची आहे, पण आपल्या घरातले अजून महाराजांना मानत नाहीत किंवा स्वामींना मानत नाहीत किंवा आपल्या घरामध्ये कोणताही बघा कधीही आपल्या घरातले मोठे असतील, कोणत्याही देवाचा फोटो आणायचा म्हटलं की अडवतात, कारण त्या देवाची सेवा तुला करणं होणार आहे का, तुझ्याकडून ते होणार असेल तर घेऊन ये, नाहीतर घेऊन येऊ नकोस. कारण जास्त देव देखील आपल्या घरातले जे मोठे माणसं आहेत ते आणू देत नाही. तुम्हाला देखील माहिती आहे, मोजकेच देव आपल्या घरामध्ये ठेवत असतात, जेणेकरून आपल्याकडून जेवढी होईल तेवढी सेवा ती देवांच्या पर्यंत पोहोचावी, कोणत्याही देवाचा अपमान होऊ नये यासाठी ते लोक सांगत असतात. जर तुमच्याही घरात असं होत असेल तर तुम्ही आवर्जून अगोदर आपल्या घरातल्यांना कन्व्हिन्स करा की मला महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांविषयी मला खूप कृतज्ञता आहे आणि आता गुरुपौर्णिमा आलेली आहे, या निमित्त मला महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांचा फोटो मूर्ती आणायची आहे, प्लीज कृपया तुम्ही आग्रह करा त्यांना आणि त्यांना कन्व्हिन्स करून तुम्ही महाराजांचा फोटो मूर्ती आणायची आहे. आता जोपर्यंत फोटो मूर्ती येणार नाही तोपर्यंत आम्ही सेवा कशी बरं करायची. बघा, महाराजांचा फोटो डोळ्यासमोर असणं आणि महाराज स्वतः समोर असणं यात देखील फरक आहे, पण तीच भक्ती ती श्रद्धा तुमच्या डोळ्यात देखील आहे. तर तुम्ही आवर्जून तुम्ही फोटो मूर्ती गुरुपौर्णिमेला आणणारच आहात, पण तुम्हाला आवर्जून त्याच्या आधी सेवा करायची आहे तर सेवेला सुरुवात बिनधास्तपणे करायची आहे.
महाराजांच्या सेवेला कुठलंही बंधन नाहीये, त्यामुळे महाराजांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा किंवा मोबाईलमध्ये आपल्या महाराजांचा फोटो समोर ठेवा आणि तुम्ही या सेवेला सुरुवात करा. एकदा करून पहा. गेल्या वेळेस देखील मी हा व्हिडिओ बनवला होता, भरपूर जणांनी चांगला रिस्पॉन्स देखील दिला. पण जर तुम्हाला या सेवेचा अनुभव घ्यायचा असेल, जी सेवा तुम्हाला मी सांगणार आहे, तर ती सेवा मी सांगते म्हणून किंवा एखाद्याला अनुभव आलेला आहे त्याने सांगितले म्हणून मी सेवा करणार आहे अशी अजिबात करू नका. तुम्ही स्वतः ती सेवा करा. अगोदर स्वतःच्या मनाला तुम्ही कन्व्हिन्स करा, तुम्ही स्वतः ती सेवा करा आणि नंतर तुम्ही स्वतः अनुभव घ्या. जोपर्यंत तुम्ही स्वतः सेवा करणार नाही, स्वतः अनुभव घेणार नाही, तोपर्यंत तुम्हाला माझ्यावरच काय कोणावर देखील विश्वास बसणार नाही. असे देखील भरपूर प्रश्न आले गेल्या वेळेस की असं काही देखील महाराजांनी सांगितलेलं नाहीये, पण महाराजांनी आपल्या सगळ्यांना तारण्यासाठी तारक मंत्र दिलेला आहे, यावरती तरी विश्वास आहे का सगळ्यांचा? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण तशी एक कमेंट आलेली, त्याच्यावरती मी तर प्रत्युत्तर दिलेलं होतं. पण आपल्याला महाराजांनी आपल्याला प्रत्येक संकटातून, बघा कधी कधी असं संकट येतं त्यातून कधीच कोणताच मार्ग दिसत नाही, संपूर्ण डोळ्यासमोर अंधार असतो आणि आपण तर स्वामी सेवा करत असतो, पण अचानक असा एक चमत्कार होतो की अंधारलेल्या वाटेतून देखील प्रकाशाची वाट आपल्याला दिसू लागते. म्हणजेच तो मार्ग महाराजांनी आपल्यासाठी मोकळा केलेला असतो. तारक मंत्र त्याच्यासाठीच दिलेला आहे, जो संकटाच्या वेळेस तारून नेईल आपल्याला आणि प्रत्येक वेळेस आपल्याला त्या संकटातून बाहेर काढेल. यासाठी तुम्हाला तारक मंत्राची सेवा मी दरवेळेस सांगत असते, करून बघा. एकदा करा, 7 दिवसाची करा, 11 दिवसाची करा किंवा नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज करा, तुम्हाला नक्कीच त्याचे अनुभव अनुभवायला मिळतील. तारक मंत्रावर कधीही अविश्वास दाखवायचा नाही, कारण तारक मंत्र हा महाराजांनी आपल्याला कोणत्याही संकटातून, कितीही गंभीर संकट असो, त्या संकटातून तारण्यासाठी नेले. कधी कधी आपल्याला इंटरव्ह्यूला गेलो आणि आपल्याला खूप भीती वाटते, आता कळत नाहीये समोर काय बोलून काय नाही, किंवा आता माझा 1-2 नंबर गेले की माझा नंबर येणार आहे ना, आता मी काय बोलू, मला जमेल का, या भीतीपोटीच आपण इतके आतल्या आत खचलो जातो की समोर इंटरव्ह्यूला गेल्यानंतर आपण काहीच बोलू शकत नाही, येत असून देखील. त्यावेळेस डोळे बंद करा
महाराजांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणा.
आणि फक्त एकदा तारक मंत्र म्हणा. तुमच्या शरीरात ती ऊर्जा, ते बळ स्वतः निर्माण होतं. महाराज तुम्हाला त्या संकटातून स्वतः तारतात. यासाठी मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते, तारक मंत्राची शक्ती ही साधी सुधी शक्ती नाहीये. बघा, पाण्यावरती आपण ज्यावेळेस तारक मंत्राची सेवा करतो, ज्यावेळेस बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. तुम्ही 7 दिवसाची करा, 11 दिवसाची करा, किंवा आता तुम्ही व्हिडिओ पाहताय ना, तुमच्या डोळ्यासमोर आत्ता हा व्हिडिओ आलाय ना, आत्तापासून सुरुवात करा. गुरुपौर्णिमेपर्यंत स्वतः तुम्ही अनुभवा. तुमच्याकडे फोटो मूर्ती असो नसो, तुम्ही महाराजांचा डोळ्यासमोर फोटो ठेवा, मोबाईल समोर तुम्ही स्क्रीनवरती फोटो ठेवा, महाराजांकडे बघत बघत जरी सेवा केली तरी देखील चालेल. पण गुरुपौर्णिमेपर्यंत महाराजांना आपल्या घरामध्ये स्थान द्यायचं आहे, एवढं लक्षात घ्या.
त्याच पद्धतीने बघा, खाली एक आसन द्या, पाण्याने भरलेला ग्लास घ्या, ग्लासवरती आपला हात ठेवायचा आहे, उलटा हात ठेवायचा आहे, उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला 11 वेळा फक्त तारक मंत्र म्हणायचा आहे. शुद्ध अंतःकरणापासून तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्राला सुरुवात करण्या अगोदर स्वामी स्तवन म्हणा, म्हणजे स्वामींची स्तुती करायची आहे. आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी श्री, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशा पद्धतीने आपल्याला तारक मंत्र बोलायचा आहे. आणि ज्यावेळेस हे उच्चार तुमच्या मनातून येतील बघा, त्यावेळेस देखील आपल्या मनामध्ये दुसरे कोणते विचार येता कामा नयेत. डोळे बंद करून अजिबात ही सेवा करू नका. महाराजांकडे बघत, महाराजांच्या चरणाकडे बघत, महाराजांच्या डोळ्याकडे बघत, महाराजांना न्याहाळत न्याहाळत तुम्ही ही सेवा करा. मनात बघा, डोळे बंद केले तर आपल्या महाराजांचीच मूर्ती समोर येतील. एकदा येते, दोनदा येते, पण तिसऱ्यांदा आपलं मन हे आपलं माहिती आहे ना, भरकटायला किती आवडतं त्याला, त्याप्रमाणे मन आपलं भरकटत राहतं आणि आपलं मन एखाद्या दुसऱ्या गावाला जातं, एखादं लग्न अटेंड करून येतं, काय तर दुसरं काही तर आपला एखादा फंक्शन वगैरे सगळे अटेंड करून, किंवा एखाद्याशी वाद घालत असतो आपण, म्हणजे एखाद्याचा बदला घ्यायचा असतो, त्याच्याशी बदला घेऊन मन आपलं माघारी येत असतं. म्हणजे मी असं केलं तर असं करेन आणि मी तसं करेन, आणि आपलं मन एवढं भरकटून सगळं गाव येतं. आणि कधी आपला 11 वेळेस तारक मंत्र होतो, कधी ते आपली सेवा होते, किंवा मी 11 वेळेस बोलले किंवा बोललो की नाही, हे देखील आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे तुम्ही मन लावून महाराजांच्या चरणाकडे बघत बघत डोळे उघडे ठेवून सेवा करायला शिका. डोळे उघडे ठेवून ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल त्यावेळेस फक्त महाराजांचा फोटो, महाराजांची मूर्ती, महाराजांचे चरण, महाराजांचे डोळे, महाराजांच्या गळ्यातली माळ, हेच सगळं तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. दुसरं कुठेही तुमचं मन जाणार नाही. त्यामुळे तुम्ही एकदा अशा प्रकारे करून बघा, त्या मंत्राची, त्या सेवेची तुम्हाला नक्कीच अनुभूती येणार आहे, अनुभव येणार आहे. सेवा झाल्यानंतर तुम्हाला हे पाणी ज्या कारणासाठी केलेलं आहे बघा, घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये तुमच्या अशांतता आहे, घरामध्ये तुम्हाला वाटतंय करणी बाधा आहे, भूत प्रेत पिशाच बाधा आहे किंवा भानामती कोणीतरी केलेली आहे असं वाटतं, किंवा घरामध्ये आपल्याला वास्तव्य आहे कोणाचं तर असं वाटतं, आपल्या व्यतिरिक्त अजून कोणीतरी आपल्या घरामध्ये वास्तव्य करत आहे असं देखील कधी कधी आपल्याला त्या ऊर्जा जाणवतात. त्यावेळेस तुम्ही या तारक मंत्राचं पाणी केलेलं आहे. प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये, टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. आणि हे पाणी शिंपडल्यानंतर राहिलेलं थोडंसं पाणी आहे ते सगळ्यांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. आणि बघा, एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल, म्हणजे एखादी आजारी व्यक्ती घरातली आहे, आपलं लहान मूल असेल किंवा आपल्या मोठ्यातली मोठी माणसं असतील त्यांच्यासाठी सेवा करत असाल, म्हणजे सगळे डॉक्टर्स वगैरे सगळं केलं पण काही फरक पडत नाही, औषध उपचार तर चालूच आहेत पण काही कारणास्तव आपल्याला त्यांच्यामध्ये फरक दिसत नाही, तर त्यांच्यासाठी एकदा ही सेवा करून बघा. त्यांच्यामध्ये तुम्हाला 100 पैकी 99% तुम्हाला फरक दिसणार म्हणजे दिसणारच. त्यामुळे तुम्ही एकदा ही सेवा करून बघायची आहे. त्याच पद्धतीने बघा, एखाद्या विशिष्ट कार्यासाठी आपण ही सेवा करत असो किंवा आपल्या घरातली मिस्टरांचा स्वभाव चिडका असो किंवा सारखे चिडत असेल किंवा डिप्रेशनमध्ये जात असतील त्यांच्यासाठी देखील ही सेवा करू शकता. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एकदा या तारक मंत्राची सेवा करून पहा. आता हा मला वाटतं दुसरा व्हिडिओ असेल आपला, दुसरा की तिसरा, म्हणजे कोणत्या चुका टाळाव्या या संबंधीचा देखील व्हिडिओ होता, तारक मंत्राचा अनुष्ठान कसं करायचं या संबंधीचा देखील व्हिडिओ होता. आणि जर ज्यांच्या घरी फोटो मूर्ती नसेल तर त्यांनी त्यांना सेवा तर करायची आहे, पण त्यांनी सेवा कशी करावी या प्रश्नाचं उत्तर देखील आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळालं असेल. त्यामुळे तुमच्या घरामध्ये फोटो मूर्ती नाहीये पण महाराजांना स्थान द्यायचं आहे, कसं कन्व्हिन्स करायचं, महाराजांची सेवा कशी करायची याचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून नक्कीच मिळालंच असेल. तुमच्या आजूबाजूला अजून देखील कोणाच्या मनात अशा शंका असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा किंवा तुम्ही स्वतःच्या मुखातून त्यांना ही सेवा द्या, नक्कीच त्यांना त्याचा फरक 100% मिळणार आहे. त्यांना देखील आपल्याला स्वामी सेवेमध्ये आणायचं आहे. आणि आपलं एक वचन म्हणजेच ब्रीद वाक्य आहे, स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी घडवा. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींची सेवेकरी घडवायची आहे आणि स्वामी सेवेत कायमस्वरूपी टिकून राहायचं आहे. त्यामुळे या सेवा करायला अजिबात विसरायच्या नाहीयेत. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच करण्याचा प्रयत्न मी करत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही सेवा एकदा करून पहा आणि आपल्या महाराजांचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी आपल्याला करून घ्यायचं आहे. फक्त फोटो मूर्ती आणून घरात ठेवली आहे आणि आपण काहीच करत नाहीये असं अजिबात करायचं नाहीये. त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा करून पाहण्याचा एकदा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.